आज ज्येष्ठ समाजसेवक तथा ओबीसी नेते श्री दत्तात्रय अनंतवारजी, Law Researcher of India Shri Ravindraji Thorat व मी माननीय मुख्यमंत्री, माननीय गृहमंत्री यांच्या कार्यालयात एक निवेदन दिलेलं आहे. ते निवेदन मुस्लिम समाजांना आरक्षण मिळण्याबद्दल आहे, ज्यामध्ये न्यायमूर्ती RM Bapat मागासवर्ग आयोगाकडून 52 communities, Muslim communities, 52 Muslim communities सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवल्या होत्या. त्यामुळे त्यांना SCBC प्रमाणे आरक्षण देण्यात यावे याकरिता हे निवेदन आहे. दिनांक 14/11/2014 रोजी मुंबई उच्च न्यायालयाने writ petition number 2053 of 2014 मध्ये 52 मुस्लिम कम्युनिटीजबद्दल महाराष्ट्र शासनाच्या अध्यादेशामध्ये कोणताही हस्तक्षेप केलेला नाही. तरी देखील सदरील 52 मुस्लिम कम्युनिटीजना जाणीवपूर्वक डावलून केवळ आणि केवळ मराठा समाजाच्या 16% आरक्षणाकरिता Act number 1 of 2015 Maharashtra शासनाकडून पारित केले गेलेलं आहे. या परिणामी 52 मुस्लिम कम्युनिटीच्या 5% आरक्षणाचा अध्यादेश आपोआपच संपुष्टात आला. 52 मुस्लिम कमिटीजना महाराष्ट्र शासनाने जाणीवपूर्वक भेदभाव करून 5% आरक्षणापासून वंचित ठेवण्याचे आजपर्यंत काम केलेलं आहे. ही बाब भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 14चे उल्लंघन करणारी आहे. That is equality before law. या देशाचं संविधान आणि या देशाच्या संविधानातील तरतुदी या समाजातील, या देशातील प्रत्येक घटकासाठी आहेत, त्या मुस्लिमांसाठी तेवढ्याच आहेत. त्यामुळे न्यायमूर्ती RM Bapat मागासवर्ग आयोगाकडून 52 मुस्लिम कमिटीजना सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास ठरवल्यावरून व महाराष्ट्र शासनाकडून 2014मध्ये अध्यादेशाद्वारे दिलेल्या 5% आरक्षणाकरिता आजच्या या विद्यमान सरकारने तात्काळ अध्यादेश काढावा. महाराष्ट्र शासनाने आमच्या निवेदनावर जर कारवाई केली नाही, आमच्या जर मागण्या मान्य केल्या नाही, तर दिनांक 18/9/2024पासून महात्मा फुले पुतळा नांदेड येथे आम्ही आमरण उपोषण करू, असे आम्ही राज्य शासनाला वॉर्न करतो. जय ओबीसी, जय भीम, जय मीम, जय संविधान.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.